नमस्कार मी डीटी आंबेगावे मुख्य संपादक सत्य पोलीस टाइम्स सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनलला आत्ताच सबस्क्राइब करा काय एसटी सबस्क्राइब करती का मोय लेवरती सकाळ 5:30 समोर आलो अशी मी आदिती बेदी त्यांच्यासह त्यांच्याकडून माहिती घेतली तसंच त्यांचे आगार निरीक्षक आणि आगार व्यवस्थापक आहेत त्यांच्याशी पण बोलून घेत एफ आय आर सुद्धा पाहिला परिवहन मंत्री महोदय प्रताप सरनाईक यांच्याशी माझी तपशीलवार चर्चा झालेली आहे त्याचबरोबर ट्रान्सपोर्ट विवेक भेमनवार यांच्याशी पण माझी चर्चा झालेली आहे आरोपीपर्यंत लवकरात लवकर पोहोचण्यामध्ये पोलीस यशस्वी होतील याची मला खात्री वाटते कारण पोलिसांना बरेचसे धागेदोरी मिळालेले आहेत आणि महत्त्वाचे अनेक मुद्दे यातही उपस्थित होत आहेत याच्या पूर्वीही अनेक वर्षापासून आम्ही काही सूचना रेल्वे पोलीस एस टी स्टँडच्याबद्दल परिवहन पोलीस पुणे शहर पोलिसांना दिलेले आहेत या घटनेच्यामध्ये सी सी टी व्ही फुटेज मिळालेले आहे त्याच्यामधून आरोपींनी तिच्याशी काढली आणि ओळख काढून त्यानंतर तिच्या ओळखीचा लैर फायदा घेतला आणि बंद असलेल्या बसमध्ये त्यांनी हा अतिप्रसंग केलेला आहे मी स्वतः काही निर्देश आज एस टीचे किती स्थानिक अधिकारी आणि पुणे शहर पोलिसांना दिलेले आहेत आणि पहिला पहिल्या सूचना म्हणली आहे की बसेस बंद झाल्यावर ते लॉक कशा पद्धतीने करता येतील आणि त्या लॉक करण्यात ते अडचण असेल तर आपली ती बस येऊन पोहोचल्यावर ती बस साफसफाई होत असतानाच्या आधी सील करण्यामध्ये यावी आणि नवीन चालकाच्या आणि कंडक्टरच्या ताब्यात देत असताना ते सील उघडून खातरजमा करून ती बस ताब्यात देण्यात यावी जेणेकरून ती टेक्निकल ते कारणं बरीच सांगतात की प्रेशर येतं त्यामुळे दार उघडत नाही आम्ही जेव्हा एका बसची पाहणी के केली आणि त्याच्यामध्ये आतमध्ये आपलं ड्रायव्हरचा मागचा दार बंद केल्यावर कोणी जर बर, का असेल तर तिथून किती ओरड जोरदारांनी तरी आवाज सुद्धा पोहोचत नाही असं दिसतं आहे कारण गाडीचा आवाज जेव्हा चालू असतो तेव्हाय होतं म्हणून गाडी बंद करून पाहिली तर त्यावेळेलासुद्धा दिसते की आवाज बाहेर पोचत नाही ही वस्तुस्थिती आहे त्याचबरोबर महिला दक्षता कमिट्या कशा पोलीस स्टेशनला असतात तशा एस टी स्थानकावर सुद्धा महिला सुरक्षा समिती असाव्यात सध्या त्यांचे सुरक्षा रक्षण आणि ती शिफ्टमध्ये काम करणारे आगार व्यवस्थापकांची त्याच्याकडे टीम आहे पण ते आगार व्यवस्थापक जे प्रमुख व्यक्ती आहेत त्यांनी सी सी टी व्ही फुटेज दर तासात मधूनमधून त्यांनी पाहिलं पाहिजे त्या लोकांना पण विशेषतः रात्रीच्या वेळेला रात्री सामान्य जनतेचा बुलंद आवाज सत्य पोलीस टाइम्स